किती वाजता तोच वाजता मग किती वाजता
मित्रांनो फायनली पाऊस इलो बघा, लावणी लावू का. तर मंडळी सगळी लावणी लावताय बघा. तर मित्रांनो फायनली आवट पेरून झालेली आहे बघा, पटापट करून टाकला कारण पाऊस येत. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ सकाळ. सकाळचे आठ वाजले मित्रांनो आणि साड्यावरती आहे. पाठीमागे आपलं बाक्या बाक्या का थोडंसं फिरवू आणलं होतं आहे. तर मित्रांनो आज ना व्हिडिओ आपला असणारा लावणेच असणारा पूर्ण व्हिडिओ. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघित राहा. आणि सड्यावरती एकदम मस्त वाटा मित्रांनो, सकाळी सकाळीच आहे बघा. पावसाचं पण वातावरण झाला, तर मगाशी थोडंसं लागून गेलो. तर आज आपल्या पावसाची गरज आहे थोडीफार, कारण आपण बावळेत जाणार आहोत ना, तिकडे थोडा पाणी कमी आहे, लावणे पुरता नाही आहे. तर थोडंसं लागलो ना तर लय बरा होईल. तर बघूया लागता का तो, बारीक बारीक लागता मित्रांनो. तर चला मंडळी घरी जाऊया आता, मस्तपैकी जेवूया बिवूया आणि सड्यावर जाऊया, कारण इकडनं घर घरसून ना आपल्या एक काल काढलेली दाढ आहे ना ती घेऊन जाऊची आहे. तर चला मंडळी घरी जाऊया पटापट. ना फायनली आपला वाजा गाडीवरती ठेवलं आहे. तर आत्ता आता बावळ्यात घेऊन जाऊया मित्रांनो. हो का, पन्नास पेंडी आहेत. तर आज दिवसभर लावचे आहेत, बघूया किती होती तेव्हा. रेडीत का होणार नाही एवढे लावून आमका दोघांका, तर संध्याकाळ सर होतील. बघूया किती लावून होतं ते, आणखी लवकर झालं तर दाढ काढू. तर चला मंडळी पटापट ना बावळेत जाऊया आणि चिखल करू घेऊया. तर मी पुढे जात आहे गाडी घेऊन, आई पाटणा येत. तर चला डायरेक्ट बावळेत गेल्यावरती भेटूया. मंडळी ना फायनली बावळेत पोचलं मित्रांनो. तर आपली घेऊन येलेले आहेत सगळी दाढ होती ना ती. तर आत्ता ना चिखल करू घेऊया. आणि तर चला मंडळी पटापट लावू घेऊया. सगळी मंडळी इकडे बावळेत ना लावता आपापली लावणी. असं चिखल मस्त गरगरीत होता. तर फटाफट चला, पाऊस पण धरलो हा. मस्तपैकी चिखल करून घेऊया. आई पण इली आहे बघा इकडे. तर चिखल घेऊया करू का, आई पटापट लावीत घेत.
लावा. हा, वाट कशी भेटता पडणे कापताना इकडनं वाटा त्या गडक्यात ना दारा कापताना पण टेन्शन नाही हा. ते पडणे नेला ना कापूस नेला तरी वाटा.
लावा लावा. आता गेल्या वर्षी घेण्यात केला नव्हती. पण ते औंधा म्हटलं ह्या माका करू हवा ना ही पट्टी दोन्ही झपणार ना. हा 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 मग एकट्याने दोघांच्या आरे कसा आता? हा कोण हय हा खय तीन लेख हय खय यो एकच हा. मुंबई आम्ही दोघात. नाचण्याची जमीन व्यवस्थित करा. नाचण्याची जमीन वर बावळे घा. कोण नाचणं काय भारी होता. खयच घातलास ना तर आवाज पण खयच होता. आम्ही पहिल्यान खयच आवाज पेरू.
घर लावू ना
असा असा ये खाली, असो खाली ये लावू.
तुझ्या असतो
हा
बघ, पातळ नाही ना व्हायचा.
हा एवढा घन नको लावू.
हा बरोबर आहे काय बघ.
हा मेरे मेरे बरोबर लाव, मेरा तोडू नको.
नाही
एकदा मेरा तोडलंस तर दगडी पुढे पुढे ते ह्या करताना सारखे केले मेरा नितीन इलो तेव्हा.
मी कोण भास्करान भास्करान केला
आतेचा वाटेचा
कर ना तो कोणी
वास किती वाजता तोच वाजता.
कोण भास्कर.
मग तू वाजता महिना सोडला काय म्हणा पोचत म्हणा
हा तो करीन ना
त्यांना सोडलं का मग वाचतोच
आता सोडला कित्याक
झोपोक नको.
तो मी तो मॉप करीन ना.
आता वाटलं करता ते लोकांचेच पावलं.
मित्रांनो फायनली आपली सुरुवात झालेली आहे बघा लावणी लावका. एवढी लावला पटापट. तिकडे पण मंडळी लावता लावणी सगळीकडे. तर चला मंडळी पटापट लावणी लावून घेऊया. चिखल तर झालेली आपली. मित्रांनो फायनली पाऊस इलो बघा लावणी लावू का. तर मंडळी सगळी लावणी लावताय बघा. आमची एवढी झाली लावून, अजून एवढे बाकी आहेत पेंडी आहे बघा. पन्नास आणलेले, बघूया आता किती लावून होत होते. बहुतेक लावून होतीशी वाटत. पाऊस बघा काय मरणाचं येईल बघा आडचमध्ये. तर बावळीत पाणी नाही ना, तर पाऊस लागतो तर चांगलाच आहे, कारण पाणी होत दळ्यात ना मस्तपैकी. बघा सगळी चिखल करतात, लावणी लावतात. मित्रांनो आता पा पाऊस कमी झालो आहे बघा. तर मित्रांनो किती पण पाऊस धरलो ना तरी जास्त वेळ लागत नाही. सरीवर थोडं दोन मिनटं येताना जाता. मस्त थोडासा पाणी झाला पाऊस इलो पण हा बघा. तर चला मंडळी परत चालू करूया. तर मित्रांनो लावणी बघा एकच नंबर वाटा लावलेली हे बघा. तर पाऊस बारीक बारीक लागता. तर चला मंडळी आपण पण लावून घेऊया. रेनकोट घातलेलो आपण पण. तर लावूक सुरुवाती करूया, कारण इरडीतच पन्नास पेंडी लावला ना तर संध्याकाळी थोडीशी काढून मग उद्यासाठी होईल लावणी लावू का दाड. तर चला मंडळी पटापट लावून घेऊया. मित्रांनो फायनली सगळे पेंडी आपले लावून झालेले आहेत. पन्नासपेक्षा जास्त होते. तर दुपारचं दीड वाजला. तर आता घरी चालला, पटापट घरी जाऊया, कारण भूक पण जाम लागली आहे. तर हे बघा एकच नंबर. तर अजून पाव लावला, अजून बाकी आहे बघा. एवढं एवढं लावला, अर्धो तरी झालो, अर्ध्यापेक्षा थोडं कमी आहे. तर आता पटापट घरी जाऊया. तर स संध्याकाळी दाढ काढूच्या आणि उद्या लावूच्या. तर चला मंडळी पटापट आता घरी जाऊया. हे बघा दाढ लावलेली आपली.
तर मित्रांनो ना संध्याकाळचे साडेपाच झालेत आणि दाढ लावून इल्यानंतर मी घरीच होत आहे, दाढ काढून नाही गेलं आहे. तर आहे गेली होती, तर बघूया किती काढला ना ते पेंड ये काढला नसती विषय. तर बघूया किती काढला ना ते, कारण धुवूचे पण असते. तर आता धुवचे आहेत का माहिती नाही, कारण उद्या सकाळी लावूचे नाही आहेत, संध्याकाळी लावचे आहेत. उद्या आपल्या गावाचा बाजार आहे ना, त्यामुळे सकाळी मग आहे बाजारात जायत, त्याच्यानंतर मग संध्याकाळी जाऊ दाढ लावू का. तर मित्रांनो बघा एवढे काढला ना बघा मच्छर आहे की.
हम्म.
तर मित्रांनो ना मच्छर जाम हा, दाढ काढताना ना मच्छर जामच असतात बघा.
तर सोपलं ते मच्छर.
धुमी केलेल्या, धुमी करूचीच लागता, नाही तर मच्छर आडस सोलता. तर मित्रांनो इकडची दाढ काढून झालेली आहे. तर आता नाचणीसाठी आवट पेरता. आवट म्हणजे नाचणीचे जे दाणे असतात ना ते पेरता, ते रुजून येले की त्याका आवट म्हणतात, तर ती पेरता. तर आपल्याक नाचणं ना इकडे लावचा. बघा ही इकडची पण दाढ काढूच्या, दाढ काढून झाल्यानंतर इकडची वाढली ना इकडे टाकता होता नाचणी ती, की मग इकडे लावच्या. ते बघा आई पेरता. तर मंडळी आता या खणून घेऊया मस्तपैकी. तर मित्रांनो फायनली आवट पेरून झालेली आहे बघा, पटापट खणून टाकलं कारण पाऊस येत ना त्याच्यामुळे. तर चला मंडळी घरी जाऊया, आवट पेरून झाली आणि पाऊस पण मरणाचा धरलो हा, वारो बिरो जाम सुटलो हा. तर घरी जाऊया पटापट. आई अजून हा दाढ काढता. तर मित्रांनो सावधले, पाऊस बारीक बारीक लागूक लागलो हा. तर मित्रांनो व्हिडिओचा पण एंड करून टाकूया इकडेनच. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.